नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
ही आपण थेट दृश्य पाहू शकतो, आझाद मैदान या ठिकाणच्या बाहेरची दृश्य आहेत हे. आझाद मैदानाच्या बाहेर लाखोच्या संख्येने मराठा समाज हा एकवटलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. खरोखरच मराठा समाजाची ही एकजूट मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार का? आणि गव्हर्नमेंट जे काय आपलं सरकार आहे, हे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यात कितपत यशस्वी होतंय, मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यास कितपत यशस्वी होतंय, हे येणाऱ्या काळ सांगेलच आपल्याला. कशा प्रकारचा उत्साह हा शिगेला पोहोचलेला आहे आपण पाहू शकतो या ठिकाणी. आपल्याबरोबर इतरही काही बांधव आहेत, आपण विचारूयात. हे या ठिकाणी आलेत. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी मराठवाडा परभणी जिल्ह्यातून पाथरी तालुक्यातून, माझं छोटंसं गाव आहे लोणी बुद्रुक, इथून मी आलेलो आहे.
कधी निघालात तिथून?
आम्ही 27 तारखेला सकाळी निघालो गावातून.
तुमच्या गावातून साधारणपणे किती गाड्या आहेत?
आमच्या गावातून दोन गाड्यात आम्ही सर्व 60 जण माणसं आलेले आहोत.
काय तुमचं खाण्यापिण्याची सोय कशी काय केलेली आहे तुम्ही? काही इथं आल्याच्या नंतर ना काय गव्हर्नमेंटने वगैरे काय तुमची सोय केली आहे का? स्वयंसेवकांनी कशा प्रकारची या ठिकाणी सोय पाणी केलेली आहे तुमची?
आमची सरकारनं काही सोय केली नाही. आम्ही आमचं खाण्यापिण्याचं सर्व सोबत आणलेलं आहे. आम्हाला 10 दिवस, 15 दिवस पुरण, 10 दिवस जरी आम्ही ते राहिलो तरी आम्हाला आमचं अन्न पाणी पुरण एवढं साहित्य आम्ही सोबत आणलेलं आहे. सरकारनं आम्हाला कसलीही सहकार्य केलं नाही, पाणी नाही, अन्न नाही, काही विचारलं नाही.
आता सरकारने तर सांगितलंय की ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही, कोणाच्या ताटातलं दुसऱ्याच्या ताटामध्ये देता येणार नाही. आणि पाटलांनी तर सांगितलंय जोपर्यंत गुलाल पडत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही. तुमची कशा प्रकारची हे ठरवलेली आहे?
जे पाटलाने सांगितलं आम्ही सर्व मराठा समाज तसेच करणार आहोत. जोपर्यंत सरकार आम्हाला ओबीसी मधून आरक्षण देत नाही तोपर्यंत एकही मराठा बांधव मुंबई सोडणार नाही, हे आम्ही सर्वांनी ठरवलं आहे. त्यामुळे वेळोवेळी आम्हाला सरकारला आणि आम्ही जरांगे पाटलांना सरकारने शब्द देऊन फसवला आहे. ह्यावेळेस मात्र सरकारचं आम्ही काही ऐकणार आहोत. जोपर्यंत सरकार आम्हाला ओबीसी मधून आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, अशा प्रकारचा निर्धार या सर्व आंदोलकांनी केलेला आहे. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Azad Maidan, Mumbai.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.